लाल तिथं लय नाजूक आहे, नाजूक नाजूक.
भांडण करते.
गाटू गाटू बाहेर गेलता काय ग तू?
हो, कसलं नाटक करते. ए गतो गतो गतो
गते
गतो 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 गतो.
गाटू इकडे.
पकड पकड पकड.
ए, भांडणं करू नका रे. मॅगी, भांडणं लावू नको.
जा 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 रे नको.
तो गट्ट्याला आगाव आहे. पप्पा झोपले तर.
बाई, तू पण कशी काहीच केलं नाही.
सोड खाली, खाली सोडून दे त्याला, सोड खाली. लयच राग आला जाते. मॅगी, मॅगी.
भेटले दोघं.
कोणाला पाहिजे असेल तर देऊन टाकायचा गट्ट्या.
मला द्यायचं.
द्यायचा.
आई.
गट्ट्या, ही स्वीटी, मॅगी देऊन टाकायची.
आ.
स्वीटी झोपली तिकडून.
गट्टू.
मॅगी इकडे या.
आ. तात्या. तू मुझे, मैं तुझे. बाबू बाबू. आ म्हणतोय, आ म्हणतोय. आ, चिकू चिकू ची आ चिकू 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 ची आ चिकू चिकू चिकू.
देऊन टाकायचा गट्ट्या. गट्ट्या पण द्यायचा आणि ही स्वीटी पण द्यायची.
नाही द्यायची,
ही स्वीटी, त्यांची आई गेली मरून, कशाला ठेवायचंय?
नाही द्यायची स्वीटी.
सगळी गेली, ह्यांना बी देऊन टाकायचं आता. आठ मधनं तीन राहिलेत फक्त.
आईच्या उलटा पेटी गलत चिकू मे ए.